मित्रांनो, महाराष्ट्रातील एक अतिशय थरारक आणि श्रद्धेने भरलेली यात्रा shrinath mhaskoba yatra veer. ही यात्रा म्हणजे केवळ धार्मिक सोहळा नाही, तर महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अभिमानही आहे. चला, हा भव्य सोहळा पाहूया, त्या पाठीमागची कथाही थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, श्रीनाथ म्हस्कोबा हे एक शक्तिस्थान आहे. काही आख्यायिकांनुसार अखंड विश्वाची निर्मिती करणाऱ्या भगवान महादेवांचा हा अवतार मानला जातो. असुरांचा विनाश करण्यासाठी कालभैरवनाथाच्या रूपाने श्री क्षेत्र काशीचे रक्षण करण्यासाठी त्यांनी अवतार घेतला. त्यामुळे त्यांना काशी कालखंडाचा राजा असेही म्हणतात. महाराष्ट्रात सोनारी या ठिकाणी कालभैरवनाथाचं भलं मोठं मंदिर आहे. याच ठिकाणी कमलाजीनाथ नावाचा धनगर त्यांची प्रचंड सेवा करत असत. काही दिवसांनी सोनारी गावात दुष्काळ पडला आणि चाऱ्याच्या शोधात कमलाजीनाथ नीरा नदीच्या काठी आले. आपल्यासोबत असणाऱ्या बकऱ्याचं पोट भरलं, पण देवाचं दर्शन होईना. तेव्हा भक्ताच्या भक्तीला प्रसन्न होऊन देव स्वतः कमलाजीनाथ यांच्या भेटीसाठी आले. सर्वप्रथम घोडे उड्डाण आणि त्यानंतर veer या ठिकाणी वास्तव्यास आपल्या भक्तासोबत राहिले. आता या ठिकाणी दहा दिवसाची यात्रा भरते. अनेक भक्त या ठिकाणी भेट देतात, कालभैरवनाथाचं दर्शन घेतात. भक्तांची अढळ श्रद्धा आणि शक्तीचा हा उत्सव दरवर्षी साजरा होतो. देव भक्तांसाठी मसणवट्यात येऊन राहिले, त्यामुळे त्यांना म्हस्कोबा असं म्हटलं जाऊ लागलं. माता जोगेश्वरी आणि काळभैरवनाथांचा हा विवाह सोहळा मोठ्या थाटात पार पडतो. उंच आकाशात गुलालाचं उधळण केली जाते. बेभान होऊन भक्त नाचत असतात. गुलाल हा पवित्र मानला जातो. सर्वत्र त्याची उधळण केली जाते आणि सवाई सर्जाच्या नावाने चांग भलं ही गर्जना होते. मित्रांनो, ही यात्रा माघ महिन्याच्या पौर्णिमेला सुरू होते. हळदी, विवाह, छबिना, मारामारी, भाकणूक असा दहा दिवसाचा हा सोहळा असतो. मारामारी हा महत्त्वाचा दिवस मानला जातो. मारामारी म्हणजे रंगांची शिंपण.
मानाच्या जांभळ्या रंगाचं शिंपण सर्व भक्तांवरती केलं जातं. सर्व भक्त आनंदाने यात रंगून जातात आणि या यात्रेची सांगता होते. डोळ्याचं पारणं फेडणारा हा सोहळा पाहण्यासारखा आणि अनुभवण्यासारखा असतो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणीच थांबवत आहोत. परत भेटूया नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये.